जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे सुनील श्रावण गालफाडे या तरुण युवकाने अगदी लहान वयातच महाराष्ट्रात सर्व व्यावसायिकांना संपूर्ण बिल्डिंग सोल्युशन अत्यंत कमी वेळेत करता यावं म्हणून स्वतः रात्रंदिवस मेहनत करून असं एक आगळं वेगळं सर्वांच्या पसंतीला उतरेल असं नाविन्यपूर्ण मशीन तयार केलं. त्या मशीनला महाराष्ट्रातून सर्व व्यापारी वर्गातून मोठी मागणी आहे. हे मशीन हॉटेल, कापड दुकान, दूध dairy, hair salon, ticket token, रसवंती किंवा अन्य कोणत्याही व्यवसायासाठी हे मशीन वापरता येतं. या मशीनची किंमत फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. यामुळे याला खूप मागणी आहे. जर तुम्हाला मशीनमध्ये काही फरक करून पाहिजे असेल तर तो तुमच्या आवश्यकतेनुसार करून मिळतो. आपला व्यवसाय अधिक स्मार्ट, आधुनिक आणि कार्यक्षम होण्यासाठी BILENTRA सोबत सत्यमुख परिवारातर्फे सुनील गालफाडे याला त्याच्या व्यवसायासाठी भरभराटीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.